हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्वीटकॉर्नचे वडे करून दाखवते. काय स्वीटकॉर्न शिजवून घेतले मीठ टाकून. आता हे गार झाले, ह्या मिक्सरच्या भांड्यामधून काढायचे. जास्त बारीक काढायचं नाही, मोठं मोठं काढायचं. त्याच्यात कांदे टाकायचे, तर हे काही कोथिंबीर आहे, हे ओवा टाकायचा आहे थोडा, थोडी मिरची टाकायची, थोडे जीरे टाकायचे, किंचित सोडायचा, हात लावायचा नाही, लावला तरी चालते. हिरवी मिरची लसूण टाकायचं. आता हे हिरवी मिरची लसूण, हिरवी मिरची आणि लसूण आहे त्याच्यामध्ये टाकलेला. आता ह्याच्यामध्ये सगळा मसाला टाकायचा आहे. मीठ, मिरची, हळद, मीठ मिरची आणि हळद टाकायची ह्याच्यामध्ये. थोडं तेल टाकायचं करताना आणि हे मिक्स करायचं ह्याच्यामध्ये. हे का हे बेसन आहे आणि हे तांदळाचं पीठ आहे. आता सगळे मसाले टाकते आणि एवढा बटाटा टाकायचा शिजवलेला, शिजवून मॅश करून ठेवलेला, स्मॅश करून ठेवलेला बटाटा ह्याच्यात टाकायचा आहे. आणि थोडं कडक असं ते तेल कडक ठेवायचं आणि ते मिक्स करायचं ह्याच्यामध्ये. हाताने करायचं नाही, चमच्याने मिक्स करायचं ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर. आणि थोडे तीळ पण टाकले तर चालतात बरं का ह्याच्यामध्ये, पांढरे तीळ, आपली आपली आवड आहे. ओवा, जीरे, मिरची, हिरवी मिरची टाकली, लसूण टाकलाय, ओवा, जीरे आणि हळद टाकायची आणि थोडीशी लाल मिरची टाकायची. माझ्याकडे तिखट जास्त खात नाही. आता हे स्वीटकॉर्न हे मला हे स्वीटकॉर्न मला मिक्सरमधून काढायचं. आता हे बघा, ह्याच्यामध्ये स्वीटकॉर्न घातले, जिरा घातलाय, ओवा घातलाय, ते तेवढा राहिला होता. आता हे बटाटे मिक्स करते ह्याच्यामध्ये. बटाटा शिजवून घेतलाय बरं का चांगला. आता हे कांदे येतात, आपल्याला आवडीप्रमाणे घालायचे, जास्त कमी कांदे, आणि कोथिंबीर टाकली. आता ह्याच्यामध्ये हे कडक केलेलं तेल आहे बघा, हो का, ह्याच्यात टाकले बघा, तुम्हाला दिसलं लक्षात आलं कडक आहे म्हणून. हो का, आता सोडा लागत नाही बरं का ह्याला. आता ह्याला चांगलं दोन्ही हाताने मिक्स करावं लागेल, पाणी थोडं घालून. जसं जसं पाणी लागेल तसं घालायचं, आपल्याला भज्याला जसं लागतं ना तसं पाणी घालायचं. सगळं साहित्य टाकलेलं आहे बरं का आता. आणि बघा इथं तेल गरम झालं. हे बघा, असं जाड जाड करायचं, जास्त पातळ करायचं नाही. आता हे तेल गरम झाले बरं का. तुम्हाला गोल साईजमध्ये सोडायचे असेल तर हातावर तेल लावून गोल पण करू शकता. बघा मी असं सोडायला, आपल्या भज्यासारखे भजे सोडायचे.
बघा हे असे तळायचे छानपैकी, इतके टेस्टी लागतात ना हे तळाल्यावर, खुसखुशीत तळायचे. ह्याच्यात सोडा लागत नाही बरं का, टाकला तरी थोडा चालतंय, पण लागतच नाही तेल टाकल्यानंतर. आपण तेल टाकलं का तर ते छान होते. तर आता हे बघा किती छान झाले बघा. आता तळल्यावर उलट सुलट करायचे, छोटे झाल्याने हलवलं तर चालतं ह्याला, तसं काही नाही. आणखीन तळायचेत मला थोडे, कच्चे आहेत आणखीन. गरम तेल टाकलं की खूप चांगले होते. हे बघा तळून छान झाले. तर कमी आचेवर तळायचे, जास्त फुल हाय हाय गॅस करायचं नाही बरं का. छान झाले तर असे ठेवायचे, पूर्ण तेल त्याच्यात निघू द्यायचं आणि खायचं. हे गरम गरम खूप टेस्टी लागते बरं का. माझी माझी जरी स्वीट कॉर्नच्या भज्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.